आता आपण हे चिप्स मी तुम्हाला तळून कसे होतात ते दाखवते. कडक तेल झालं की आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे. हे बघा, अशा तऱ्हेने मी चिप्स सगळे तळून घेतले. तर तुम्हाला आता ह्याच्यात कुरकुरीत झालेत का नाही हे दाखवते, बघू शकता. हे बघा, कुरकुरीत असा आवाज येतो. अशा प्रकारे आपले चिप्स झालेले आहेत आणि खायला सुद्धा टेस्टी लागतात. अशा प्रकारे तुम्ही करा. मी जे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले तशाच प्रकारे तुम्ही चिप्स तयार करा आणि असे सुंदर असे टेस्टी चिप्स करून खा. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा.